सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर यांनी आणली होती आमच्या शेतामधून ही भाजी मेथीची. तर भाजी होती तेवढी आणली त्यांनी, सगळीच आणली होती शेतातली, कारण फुलं येत होती भाजीला म्हणून. तर त्याच्या अगोदर यांनी बाजारातून आणली होती जास्त भाजी, तर मी अशी वाळून ठेवली होती. त्याच्यानंतर आज मला बनवायची होती कणीची भाजी, जे की चण्याच्या भाजीपासून बनवतात. तर दहा वाजून वीस मिनटं झाले होते. तर आमचे दादा येतात अकरा किंवा साडे अकरापर्यंत जेवायला, तर त्यांच्यासाठी भाजी बनवायची होती. तर कणीची भाजी खूप वातड झाली होती, त्याच्यामुळं मी ती अशी उन्हाला ठेवली. त्याच्या मिरच्या, लसण आणि जिरं टाकून त्याची पेस्ट बनवून ठेवली होती. त्याच्यानंतर बनवायचं होतं लेकरांसाठी काहीतरी, म्हणजे शाळेतून आल्यानंतर काहीतरी त्यांना खायला लागतं, तर तेच बनवायसाठी घेतलं होतं. म्हटलं आधी अगोदर तळून घ्या, नंतर भाजी करावं त्याच्यामध्येच. तर असं हे करून ठेवलं होतं भाजीचं. आणि हे पापड्या विकत आणलेल्या होत्या ते तळून ठेवायच्या होत्या आणि पोळ्या. सकाळी भाजी बनवली होती वांग्याची, पण लेकरांनी काय केलं, भाजीचं रस्सा तेवढाच नेला आणि वांगी तशीच ठेवली होती, त्याच्यामुळं परत भाजी बनवायची होती. तर गरम तेल झाल्यानंतर लगेच मग पापड्या पटापटा घेतल्या तळून. अशा पापड्या गोल चकऱ्या लहान लेकरांना खूप आवडतात, तर माझ्याही मुलांना खूप आवडतात ते कलर कलरचे असं खायला. शाळेतून आले की थोडं थोडं खातात ते. कसं ट्युशनला पुन्हा लगेच जायला लागतं, त्याच्यामुळं मग असं काहीतरी बनवून ठेवलं की थोडं थोडं खाऊन जातात. त्याच्यानंतर हे पोळ्या घेतल्या हे पोळ्या घेतल्या होत्या. तर आदल्या दिवशी मी पोळ्या दोन तीन होत्या उरलेल्या, तर ते कट करून उन्हाला ठेवल्या होत्या, तर अशा कुरकुर झाल्या होत्या, त्या पण तळून घेतल्या. आणि त्याच्यामध्ये काळं मीठ आणि थोडीशी चटणी टाकली. याच्यात चाट मसाला पण टाकला खूप छान लागते, पण चाट मसाला माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मी असे टाकून ठेवलं होतं. लेकरं आले की थोडं थोडं खाऊन जातात म्हटलं. लेकरायचं खायचं तयार करून ठेवलं. तर त्याच्यानंतर मला बनवायची होती भाजी. तर भाजी थोडी कुरकुर झाली होती उन्हामध्ये ठेवल्यामुळं. नंतर ती मी अशी दोन्ही हाताने चोळून घेतली आणि एक मिडियम आकाराची चाळणी घेतली. तर आता ही भाजी आपल्याला या चाळणीने चाळून घ्यायची होती, कारण वरे थोड्याशा काड्या जाड जर असल्या तर त्या निघतात, थोडं कचकच लागतात, म्हणून मी ते काढून घेतल्या आणि एकसारखी अशी भाजी चाळणीने चाळून घेतली. हे बघू शकता अशा निघाली होती काड्या. आणि त्याच्यानंतर मग त्या भाजीमध्ये चाळून घेतलेल्या भाजीमध्ये आपल्याला थोडंसं बेसन मिक्स करायचं, तर भाजी अशी मिळून येते चांगली आणि टेस्टला पण खूप छान लागते. अशी तयार करून ठेवली कधी पण आपल्याला बनवता येते. तर अशा एका डब्यामध्ये मी अशी तयार करून ठेवली होती, जेव्हा केव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बनवता येते म्हणून लगेच. नंतर मग मी तेच पापड्या वगैरे तळलेलं तेल थंड झाल्यानंतर थोडं तेल काढून घेतलं आणि भाजीपुरतं तेवढं ठेवलं. तर मग हे लसण मिरचीचा एक पेस्ट बनवली होती ते टाकली आणि छान भाजून घेतली. आणि तितक्यात मग आले होते आमचे दादा जेवायला घरी. तर मग मी अशी पटापटा भाजी बनवून घेतली होती. तर ही भाजी खूप छान लागते. आपण हिरवी जी भाजी आणतो चण्याची शेतातून, ती वाळून अशी ठेवली की कधी पण आपल्याला उन्हाळ्यामध्ये बनवून खाता येते. त्याच्यामुळं मी थोडीशी अशी वाळू घालूनच ठेवते दरवर्षीच. तर हे असं बनवून घेतलं होतं. त्याच्यानंतर भाजीला फोडणी दिली आणि एक चांगली उकळी आल्यानंतर भाजी घेतली होती मी वरायला. तुम्हाला व्यवस्थित शिर दिसत नसेल, कारण माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता आणि एका हाताने करत होते मी.
तर हे माझं नवीन चॅनल आहे mane patil chatari. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. कमेंटमध्ये लिहून पाठवा की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का. त्याच्यानंतर भाजी अशी झाली होती तयार. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली. नंतर लगेच मग दादाला जेवायला वाढलं. तर दादाला थोडी वांग्याची भाजी पण वाढली होती. नंतर दादाचं जेवण झाल्यानंतर लगेच मी पण माझं घेतलं होतं जेवायला. तर हे बघू शकता, मी पण थोडं वांग्याची भाजी घेतलीच होती आणि हे गाजर आणि बीट घेतलं होतं कट करून, त्यासोबत लिंबू, कारण मला ब्लड थोडं कमी सांगितलं डॉक्टरनं, त्याच्यामुळं गाजर आणि बीट खायला सांगितलं होतं जास्त. आणि हे लेकरांना लेकरांसाठी बनवलेला खाऊ पण घेतला होता थोडासा त्याच्यासोबत खायला. तर मग या जेवायला. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर भांडी घासायचीच होती बाकी. जेवल्यानंतर भांडी घासायचा खूप कंटाळा येतो, पण भांडी तर घासावंच लागणार. मग भांडी घेतली होती मी घासून. त्याच्यानंतर जे राहिलं होतं बरेच दिवसापासून बाकी काम, तुम्हाला तर माहीत आहे, मी गव्हाण्याच्या जत्रेमधून हे कोळपाट आणि खलबत्ता आणि काही मापं आणली होती. तर त्याच कोळपाटाला उपयोगात आणण्यासाठी मी हळद आणि तेल घेतलं. तर हळद आणि तेल असं मिक्स करून लावल्यानंतर कोळपाट म्हणजे पोळी त्याला चिटकत नाही. त्याच्या अगोदर काय झालं होतं, मी असं ते कोळपाट वापरलं होतं तर त्याला पोळी चिटकत होती. त्याच्यानंतर मी असं तेल आणि हळद मिक्स करून लेप करून लावल्यानंतर एक दोन दिवस तर छान अशा पोळ्या होऊ लागल्या. असं नव्हतं की माझ्याकडे कोळपाट नव्हतं, माझं हे लग्नातील कोळपाट आहे, पण कसं आहे त्याला खालून ना पाय आहेत बसवलेले, ते कधी पण गळून जाऊ शकतात वापरून, तर म्हणून एक असावं म्हणून मी ते कोळपाट घेतलं होतं. म्हटलं मग कधी अचानक आपल्याला वापरायचं जर काम पडलं तर त्याच्यासाठी असं हे पेस्ट लाव ठेवली की उपयोगात लगेच घेता येते. मग घेतलं होतं, त्याच्यानंतर घेतलं होतं मी असं कपाटा. झालं असं होतं की त्या दिवशी मुलींना जिजामाता बनवून पाठवलं होतं, तर पसारा मी तसाच ठेवला होता, कारण मला त्या दिवशी जायचं होतं गावाकडे. मग म्हटलं आज कपाट आवरून घ्यावं, काही सापडत नव्हतं सामान, तर मग हे पूर्ण पसारा मी कपाटातला बाहेर काढला आणि नंतर पूर्ण लावून घेतला. तर तर कपाटातला पसारा पूर्ण लावला होता. तर तितक्यात आमच्या आकाचा फोन आला परत की हळदी कुंकवाला जायचं आहे म्हणून. कसं हातगावला आता ओळखी करून घेण्यासाठी का होईना पण बाहेर जावंच लागतं, तर बाहेर जायचं म्हणून मी साडी काढून ठेवली होती. त्याच्याच बरोबर माझे काही ब्लाऊज पीस होते जे की शिवायचे राहिले होते, त्याच्यासाठी रिली लेस काही आणल्या होत्या मी. पण कसं झालं, संक्रांतीच्या याच्यामध्ये इकडं जा तिकडं जा, त्याच्यामुळं काही शिवणं शिवायला बसताच येत नाही. तर हा डबा दिला होता मला वाणामध्ये रेलीचा, तर त्याच्यामध्ये मी अशा रेली ठेवल्या. हा डबा मला खूप आवडला, त्याच्यामुळे मी लगेच वापरात पण काढला. बघू शकता मी अशा रेली लावून ठेवल्या त्याच्यामध्ये. छोटी कातर नव्हती माझ्याकडे, आता म्हटलं नंतर गेल्यावर घेऊ. तर ही माझी संक्रांतीची साडी आहे, पिवळं यावर्षी संक्रांती घालायचं नाही म्हणून मी का ती काढली नव्हती घालायला, तर आता याच्यावरचे ब्लाऊज शिवल्यानंतर घालेल म्हणलं. त्याच्यानंतर बनवायचे होते मला शेंगदाण्याचे आणि फुटाण्याचे काही लाडू. ब्लड कमी सांगितलं त्याच्यामुळं आता हे शेंगदाण्याचे लाडू खायचे होते म्हणून मग घेतले होते लगेच बनवाय, कारण आकानं तीन वाजता जायचं म्हणून सांगितलं होतं. तर वाजले होता दीडच, मग दीड तास बाकी होता, त्याच्यामध्ये म्हटलं हे लगेच बनवून घ्यावं. तर शेंगदाणे पटापटा घेतले मग भाजून.
आणि जसे थंड होतील तसे दोन्ही हाताने चोळून त्याचे सालं पण काढून घेतले. आणि मग लगेच घेतले मिक्सर. आणि ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजले ती कढई गरम होती आणि त्याच्यातच मग मी फुटाणे ठेवले थोड्या वेळ, म्हणजे गरम होतात म्हणून. आणि शेंगदाणे असे काढून घेतले पटापटा. आणि गूळ पण किसू किसू थोडा थोडा त्या मिक्सरमध्ये थोडा काढून घेतला, म्हणजे गूळ थोडा मोकळा होता त्याच्यामुळं. मग लगेच असे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेतले आणि काही फुटाण्याचे. तर फुटाण्याचे मी फर्स्ट टाईमच लाडू बनवले बरं. त्याच्यानंतर गेले होते मी हळदी कुंकाला. तर आमच्या ताईच्या घ आमच्या दुसऱ्या ताई राहत होत्या त्यांच्या घराच्या शेजारी गेले होते हळदी कुंकाला. तिथून परत आले, यांनी आणून ठेवलं होतं पनीर. आणि आम्हाला बराच वेळ लागला होता हळदी कुंकाला, बऱ्याच घरी फिरलो होतो. तर साडेसहा वाजले होते. लगेच आल्यानंतर मग पनीर कट केलं आणि कढई घेतली, इकडं पनीर तळून ठेवता येते म्हटलं. आणि इकडे एकीकडे भात लावला आणि मग भाजीचं भात होईपर्यंत पनीर तळून घेतलं आणि भा भाजीचं लगेच बनवून घेतलं पूर्ण साहित्य, शेंगदाणे, असं फुटाण्याचं कूट, खोबरं आणि हे असं. नंतर मी पनीर तळून घेतलं लगेच. आणि यांनी पनीर मसाला आणलाच नव्हता, मग घरचाच मसाला तयार क केलेला होता ते टाकला. घरच्या मसाल्यापासून पण बनवली की भाजी खूप छान लागते, पण कसं यांना आठवण राहत नाही कधी कधी मसाला आणायची. मग घरचाच मसाला टाकून बनवली भाजी, कारण उशीर खूप झाला होता. आणि मी त्याच्यामध्ये कधी कधी हा मसाला पण ॲड करते, या मसाल्याची पण टेस्ट खूप छान आहे. मी कधी पण हा मसाला वापरते भाज्यांना. सुहानाचा मसाला आहे, सुहाना मीठ मसाला. तर तुम्ही पण वापरून पहा, खूप छान टेस्ट आहे या मसाल्याची. तर अशी बनवली मग पटापटा भाजी आणि लगेच मग भाजी बनवून घेतली. आणि नंतर मग लगेच पीठ घेतलं होतं मळून, कारण मग कसं भाजी आणि भात तयार करून ठेवला की पोळ्या आपण जशा बनवल्या तसे मग एक एक जण जेवायला बसतात म्हटलं. तर मग तितक्यात आली होती रिद्धी सिद्धी, त्यांचं ट्युशन सुटलं होतं, सव्वा सातपर्यंत त्या येतात ट्युशन सुटल्यानंतर घरी. तर आल्या होत्या. तर मी असं पोळ्याचं बनवाय घेतलं. तितक्यात रिद्धी सिद्धी दोघी पण म्हणत होत्या मम्मी खूप भूक लागली, कारण मी बाहेर गेल्यामुळं त्यांना त्यांचा खाऊ का भेटला नव्हता, मी डब्यात ठेवला होता, त्यांनी का बघितले. मग काय पोळ्या लवकर लवकर बनवायला सुरुवात केली. तर पहिली पोळी भाजली की अगोदर सिद्धीला दिलं, कारण तिला खूप भूक लागली होती. ती तिचं कसं असते, जेवलं तर जेवते नाही तर जेवतच नाही. आणि रिद्धी तर आमची कामच करू लागते, माहीतच आहे तुम्हाला. तर रिद्धूबाईने घेतलं होतं हातामध्ये कांदा आणि लिंबू कट करायचं काम. तर पोळ्या भाजल्या होत्या, तर तिनं असं दादासाठी जेवायला वाढलं होतं, कारण दादा आले होते लवकरच जेवायला. तर जेवण झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.